तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बापूजी यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी पण चांगली, गावरान जाते मित्रांनो, पाहू शकता आपण जोडी वगैरे चांगली. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
काय का भारी एक म्हणणं ते म्हणणं म्हणा.
किती मागताय ते?
वरता चालू का?
बैल बदला करताय का रे?
हा, ते तीन आया.
किती सांगताय वरतून ते? तीन हजार रुपये. तुम्ही किती सांगितले मग?
सोळा आया.
सोळा हजार रुपये सांगितले. दाताला कसे दोघे?
करतात.
दाताला एक करतात. काय गॅरंटी मग दोघांची?
गाळ वक्कर फुल गॅरंटी उभा वाले.
फुल गॅरंटी असणार आहेत. बरोबर. दादा, कुठले आपण?
आठले
इथलेच आहे का आपण? नाव काय आपल्याला?
प्रशांत नाना पाटील.
प्रशांत नाना पाटील, इथलेच आहे आपण. तर आपण वरतून किती रुपये सांगितले मग?
वरतून तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. बरोबर. करा व्यवहार करा.
आपला बैल देऊ.
बैल देऊन आपण.
बोला. बोल काय काय म्हणा, भारी आहे ना.
मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडी मित्रांनो, गावरान जाते. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा जोडी वगैरे, हातापायामध्ये कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. किती आणलेले आहेत आपण आज?
आठ हजार मारला नाही.
हा शेड, किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैले दादा.
सहा आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
तो सर्दी शिरपूर.
हा शिरपूरची खरेदी का? तर मित्रांनो, सहा बैल आणलेले आहेत. काही झालं का विक्री वगैरे सकाळपासून?
नाही नाही.
आता बाजाराला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सहा बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी असलेली. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पाहू शकता आपण हातापायामध्ये चालू या ठिकाणी मागताय जोडी वगैरे.
यार तो वाजा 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 कोण अहो कुल्ला किती पंचावन्न सांगितलं ना.
गावरान येते.
हम्म जुळून जुळली मग काय म्हणणं म्हणा आहे ना जुळून जुळल्या. मन जोडी कावळा अंदर घेतली. बोला मग तुम्ही किती आले बोला. जुळून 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 का.
मन जोडी तुम्ही तुम्ही जोडी देखी मारी दाम ही काही आडे ते ना बेटे बाजार में अंत क्यों निंदा कर का पण जोडी दी संध्या.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय निखिल पाटील यांच्या दावणीला. मित्रांनो, आज यांच्याकडे एकच नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. आता या जोडीचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे. जोडी मागतायत आलेली शेतकरी घेण्यासाठी. मोठ्या मापाची जोडी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये.
उभाटी का काय कसा बी आगला मोठला बैल आहे या बैल भरावणार बैल आहेत तुम्हाला बा.
हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण.
काय काय बंद आहे ते काय दोर मारेल होता आळा पुढे आळा मारेल होता ना, दोर मारेल होता. देख ना भाऊ, सोड ना, सोड ना बाबलू, सोड दोन्ही सोड. बड्डा तर या बैल पुढे ले.
जोडी वगैरे पहा आपण मित्रांनो, जोडी चांगली आहे. मोठ्या मापाची जोडी. जोडी वगैरे पहा आपण, जोडी चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण देणार आहेत. हे पहा, जोडी पण चांगली शेतकरीला. बरोबर, जोडी पहा मित्रांनो. घ्या पुढे घ्या जरा जोडी घ्या. जोडी चांगली आहे शेतकरी बांधवांनो या ठिकाणी मोठ्या मापाची जोडी आलेली शेतकरी घेण्यासाठी.
आपला तू नाही येत ना बोलली जाय. दर सोड पुढे
चला, कोण घेत नोट द्या.
काढा नोट काढा तू नाना येऊ द्या नाना बी नामना नाना बी युट्यूब
करा व्यवहार करा.
काढा दान नोट काढा तू.
कसे दाताला दोघे?
दाताला कर दाते दादा.
दातालाही करतात. किती आणलेले आहेत आपण आज?
आज अठ्ठावीस बैल होते दादा.
अठ्ठावीस बैल होते. काय झालं सकाळपासून?
आज दोन जोड्या दिल्या दादा.
दोन दिले गेले आता. बरं,
दानीच काढा नाना.
नाना ते कुठले अरे?
मंगरूळचे दादा. त्यांना पहिली बी जोडी दिली होती, त्यांना लहान होत आहे दादा ते बैल.
मंगरूळचे आहेत. बरोबर. आता ही मागताय का मग ते?
हो, ये मागता ये बैल बी. मनी गॅरंटी राही आईस बेना तिच्या बट त्या बैल बी करलीच्या. काय सांगू अगो, बोला ना. तुम्ही चांगलं वाटत होतं पन्नास आणि पंचेचाळीस ना बी दिदी तुम्ही देसो. एकाहत्तर आहे. बरोबर सांगितलं बरं. तर फायनल तीन तारखे ना बरं. पहिला राहून मग कुदणार तुम्ही. फोन माझा गणपटा बाडा आटे बोला नाही समजत नाही मला. कस काय दाबी दिला समजत नाही तर काहो ना ना वाकडा शिंगणा बैल दिदी आम्हाला बटा कामनी गॅरंटी नाही झाला. बोला नाना बोला. तुम्हाला आत नाहीच भाऊनी करणे नाना. आणि बैल एक नंबर ज्या बैल वड्डा राहत त्याच बैल कॉर्नर बी बांधावतं. त्या देखील सनत दुसरा येत साडी आहे तर शिजेलची बट ऐकी ना तुम्ही गाणं त्याला फक्त चार बैल सांगा ना, या दोन काढा ना तुम्ही. व्यापारी तो वरकडे आलाय तो. कितला रुपये आणले नाना?
बरोबर आहे, एकावन्न काय
एकावन्न आणि पंचावन्न मला तरी भेटणार होती का नाना? या बैल मला तरी भेटणार होती का एकावन्न आणि पंचावन्न? नाना असं बोला की नातूबा इथला रुपयान बैल देणार पट्टी त्यांना रुपया बी देवा आणि जास्ती बी देवा आणि कमी बी देवा आणि बुवा गाडी करान जाऊ दे आणि डाय उभाडी आकला कर खाली नको आकाल जात बैल बाकी चालणार तरी वापस लई जात.
काय सांगा?
घर नाही यावर येतो तिथले बट सांगे एकोणसाठ ना मागाय राहणार त्रेसष्ट हजार रुपये फायनल. ना ना बैले मी पैसा मा- पैसा कमावणार नाही, फक्त इज्जत बस. हा या दोन बैल जर घेत ना दुसरा चारी ती बोलशात का? हात गडी सोडा, हात नको बांधा.
काय नाना बोलले चालणार आता येणार आहे आता काय काय लागणार
हा नाना बोल दे. या या ना हो, या ना हो, आता तर या हो. या पाहुणा त्या तिकडे आपला हा बस येस नावावर येले त्या.
असं आहे का? बरोबर.
बोला ना, काय कितला गाडी राजा बबले?
बोला. मी गण एकाहत्तर सांगा, एकाहत्तर ना पासष्ट सांगा, ते एकावन्न मागतस.
मागा. त्रेपन्न ठोकू.
तुमले पट्टस होते आणि तुम्ही टोक द्या एक शब्द बोलसो मग बोल द्या. बरं नाना लेणार आहेत बैल एकसठ हजार ना या देणार आहेत बैल म्हणून फक्त बवणी करणे तुम्हाला हात नाही बस.
पंचावन्न हजार दे रे बबले तुम्ही. कसं काय करा.
तर शेतकरी बांधवांनो, त्रेपन्न हजारला मागतायत शेतकरी, त्रेपन्न हजारला मागतायत ते.